नमस्कार, मी Jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज या चॅनलवर एक विशेष बातमी तुम्हाला देणार आहे. ती विशेष बातमी अशी आहे की या चॅनलवर आपण आत्तापर्यंत चित्रपट संदर्भातले व्हिडिओज बघत आलो, फिल्म इंडस्ट्रीबद्दल, एंटरटेनमेंट क्षेत्राचे सगळे हिंदी आणि मराठीचे एंटरटेनमेंट क्षेत्राबद्दल आपण व्हिडिओ बघत आलो. पण यावेळेस या चॅनलवर एक बदल घडणार आहे आणि तो बदल घडणार असा आहे की या चॅनलवर आपण वेबसिरीज चालू करणार आहोत आणि अशा वेगवेगळ्या वेबसिरीज आपण चालू करणार आहोत. आणि ही जी पहिली वेबसिरीज बनते त्या वेबसिरीजचं नाव आहे फुलपाखरू. फुलपाखरू या वेबसिरीजमध्ये काय असणार आहे, तर या वेबसिरीजमध्ये असणार आहे वेगवेगळ्या लव्ह स्टोरीज. प्रत्येक एपिसोडला प्रत्येक एपिसोडमध्ये एखादी वेगळी लव्ह स्टोरी असेल किंवा तीन चार एपिसोड मिळून एक लव्ह स्टोरी बनणार आहे. आणि असे हे एपिसोड्स आम्ही या चॅनलवर टाकणार आहोत, जे दर रविवारी पहाटे पहाटे म्हणण्याशी सकाळी सहा वाजता रिलीज होणार आहे. हा एपिसोड दर रविवारी सकाळी सहा वाजता या चॅनलवर हा एपिसोड रिलीज होणार आहे. लवकर त्याचं आता शूटिंग चाललेलं आहे, लवकरच त्याचं डेट पण डिक्लेअर होईल, ते तुम्हाला मी या चॅनलवर सांगेलच. पण हा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की मी स्वतः पुण्यामध्ये ॲक्टिंग क्लासेस घेत असतो. माझे ॲक्टिंगचे स्कूल माझं ॲक्टिंग स्कूल आहे पुण्यामध्ये. मी ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही क्लासेस घेत असतो आणि या क्लासेसमधनं जे विद्यार्थी तयार होतील, ज्या विद्यार्थ्यांना कुठेतरी चान्स हवा म्हणून ही वेबसिरीज आम्ही बनवत आहे. आणि याच ॲक्टिंग क्लासमधली जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना या वेबसिरीजमध्ये चान्स मिळणार आहे. एक ती गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून कुठून हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही लेखक असाल तर तुमची तुमची लिखाणाची शैली दाखवण्यासाठी, कारण लेखकांचा असा प्रॉब्लेम असतो की आम्ही खूप स्टोरीज आहेत, खूप गोष्टी आहेत माझ्याकडे, पण माझ्याकडे प्रोड्युसर नाही, माझ्याकडे कोणी हे हे कोणी पिक्चर होत नाही किंवा याचे सिरीज होत नाही. तर अशा लेखकांना एक आव्हान आहे की तुम्ही जर लेखक आहात आणि तुम्ही जर चांगलं लिहू शकत असाल आणि तुमच्याकडे जर चांगली स्टोरी असेल, लव्ह स्टोरी स्पेसिफिकली फुलपाखरूसाठी, मग ती love story sad love story असेल, हॅपी लव्ह स्टोरी असेल, ट्रॅजेडी असेल, कुठल्याही पद्धतीची लव्ह स्टोरी असेल, तर नक्कीच तुमचे जे व्हिडिओज आहेत ना, तुमची जी स्टोरी आहे ती मी खाली स्क्रीनवर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर पण दिलेला आहे. त्या नंबर हा WhatsApp नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमची स्टोरी पाठवा. ती स्टोरी जर आवडली आम्हाला तर नक्कीच पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला ती स्टोरी मिळेल आणि त्याच्यामध्ये काय बदल करायचे असतील, काय चेंजेस करायचे असतील तर तुम्हाला विचारून ते चेंजेस केले जातील. तुमच्या नावासहित ती आपण वेबसिरीज आपण ती स्टोरी त्याच्यामध्ये सोडूया, फक्त ती लव्ह स्टोरी असली पाहिजे. एक दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की जर तुम्ही ह्या जर तुमच्याकडे स्टोरी आहे पण तुम्ही जर कुठे रजिस्टर्ड नसाल, तुमचं तुमचं रायटिंग रजिस्टर्ड नसेल तर तशा स्टोरी आमच्याकडे पाठवू नका. आम्ही त्याला कुठलीही जबाबदारी घेणार नाही. तुम्ही रजिस्टर्ड केल्याशिवाय त्या स्टोरीला आम्ही काही वाव देणार नाही, काही त्याच्याशी बोलणार नाही. तर तुम्हाला तुमची स्टोरी जर रजिस्टर्ड करायची असेल तर अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ आहे, ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची स्टोरी रजिस्टर्ड करू शकता. ही स्टोरी किमान अर्धा तासाची असावी. मग त्याच्यामध्ये स्क्रीन प्ले, डायलॉग्स आणि कथा ही तुमची असली तरी चालेल, किंवा नुसती कथा पाठवली तरी स्क्रीन प्ले डायलॉग आपण कोणाकडनं तरी लिहून घेऊ, पण तुमच्याच नावाने ती स्टोरी रिलीज करू. पण एवढं मात्र लक्षात ठेवा की तुमची स्टोरी ही रजिस्टर्ड पाहिजे आहे, कारण रजिस्टर्ड असेल तर ती कोणी चोरू शकत नाही, कोणी घेऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमची स्टोरी रजिस्टर्ड नसेल तर आमच्याकडे पाठवू नका. आणि जर तुम्हाला स्टोरी रजिस्टर्ड करायची असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही तुम्हाला सहाय्य करू. अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किमान नऊ ऑफिसेस आहेत, तिथे जाऊन तुम्ही तुमची स्टोरी आधी रजिस्टर करा, सही शिक्का घ्या त्या स्टोरीवर आणि त्याच्यानंतर तुम्ही आमच्याकडे पाठवा. तुम्हाला लेखक बनायचं असेल, तुम्हाला ते कार्ड काढायचं असेल तर त्याच्यातसुद्धा आम्ही तुम्हाला मदत करू. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. प्लीज कोणी कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअपच करा. आणि तुम्ही कलाकार असाल, तुम्हाला काम करायची इच्छा असेल तरीसुद्धा तुम्ही तुमचे फोटोज आम्हाला पाठवा, त्याच्यावर त्या नंबरवर पाठवून द्या. नक्कीच आमच्याकडनं जेवढं मार्गदर्शन होईल तेवढं मार्गदर्शन करण्याचं आम्ही तुम्हाला सहकार्य करू, प्रयत्न करू. कारण हा एपिसोड फुलपाखरू नावाचा एपिसोड लवकरच याच चॅनलवर रिलीज होणार आहे, ज्याच्यामध्ये आम्ही नवोदित कलाकारांना चान्स देणार आहोत, ज्याच्यामध्ये नवोदित कलाकारांना चान्स देणार आहोत, ज्याच्यामध्ये नवोदित टेक्निशियन्स लोकांना सुद्धा आम्ही चान्स देणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातून जेवढी लोकं आहेत ज्यांना वाटतं की आम्हाला याच्यामध्ये चान्स मिळाला पाहिजे, आम्ही सुद्धा याच्यामध्ये काम केलं पाहिजे, तर नक्कीच तुमचा प्रोफाईल, तुमचे व्हिडिओज, तुमच्याबद्दलची माहिती मला व्हॉट्सअप करा. आम्ही योग्य वेळेत तुम्हाला योग्य वेळेच्या वेळेस जर तुमची वेळ आली, तुमचं प्रोफाईल व्यवस्थित असेल तर नक्कीच आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य करू. आणि याच्यामध्ये काम करणारे जे कलावंत आहेत ते फक्त माझ्या ॲक्टिंग स्कूलचे कलाकार आहेत. जर तुम्हाला ॲक्टिंग शिकायची असेल, ॲक्टिंग क्लास करायचा असेल तर एक महिन्याचा कोर्स असतो, त्या संपूर्ण महिन्याच्या कोर्सची फी आहे, त्याच्याबद्दल संपूर्ण डिटेल्स मी तुम्हाला देईल, त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की बरीच माहिती तुम्हाला मिळाली आहे. लवकरच तुम्हाला फुलपाखरू हे वेबसिरीज या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया नवीन काहीतरी घेऊन. Still then signing off, bye, Jitendra Waikar.